सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष यांना जीवे मारण्याची धमकी. श्रीमती गौरी कट्टे पुरवठा निरीक्षण अधिकारी तसेच श्रीमती दीपाली हवाले पुरवठा अधिकारी यांच्या सांगण्यावरून पुरवठा निरीक्षक यांचे पती श्री सतीश थोरात यांनी रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी दिली. श्रीमती गौरी कट्टे नायब तहसीलदार आणि श्रीमती दीपाली हवाले पुरवठा निरीक्षक यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे लेखी तक्रारीनुसार चौकशी करणे कामी तहसीलदार शेवगाव यांच्याकडे पत्र आलेले आहे. चांद कादर शेख आणि बाबासाहेब पद्माकर गडाख हे दोघेही दिव्यांग असून शेवगाव येथून घरी जात असताना पुरवठा निरीक्षक श्रीमती दीपाली हवाले आणि पुरवठा निरीक्षणाधिकारी गौरी कट्टे यांच्या सांगण्यावरून पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले यांचे पती सतीश थोरात यांनी काल दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सुमारे साडेसहा वाजता बाभळगाव फाटा येथे रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तुमचा बोलविता धनी कोण त्याला पण पाहून घेतो, तुम्हाला बीड पद्धत बीड पॅटर्न काय माहीत आहे का, त्याची पुनरावृत्ती करीन असे धमकवले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. सदर घटनेची धमकी देतानाचा चांद शेख यांनी मोबाईलमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे. चांद शेख आणि बाबासाहेब गडाख यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले की आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी पुरवठा निरीक्षक यांचे पती आणि पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले तसेच गौरी कट्टे नायब तहसील यांची राहील. त्याचबरोबर श्रीमती गौरी कट्टे आणि श्रीमती दीपाली हवाले या चांद शेख आणि बाबासाहेब गडाख यांना दम देतात की आम्ही तुमच्यावर कारवाई करू, आम्ही महिला आयोगात जाऊन तुमची तक्रार करू अशा धमकी देतात. आम्हाला महिलांच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची पुरेपूर प्रयत्न चालू आहे असे चांद शेख आणि बाबासाहेब गडाख यांनी सांगितले. सदर झालेल्या घटनेबाबत चांद शेख यांनी शेवगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन पुरवठा निरीक्षक श्रीमती दीपाली हवाले यांचे पती सतीश थोरात यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. संबंधितावर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी चांद शेख बाबासाहेब गडाख यांनी केली असून यावेळी सावली दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष संभाजी गुठे, सचिव नवनाथ आवटी, शहर अध्यक्ष गणेश महाजन, शहर उपाध्यक्ष सुनील वाळके, रमेश भागवत, सलीम सय्यद, नंदलाल जगधने, कांताराम तमानके, राहुल जगधने, वंदना तुजारे, सकू मिसाळ, फरीदा शेख.
मी बाबासाहेब पद्माकर गडाख तहसील कार्यालय इथे मनुष्यबळ तांत्रिक मनुष्यबळ पदावर काम करत आहे. पण मला ऑफिसमध्ये हवाले मॅडम व आणखीन एक इतर व्यक्ती ऑफिसचीच एक व्यक्तीमार्फत एक मानसिक त्रास दिला जातो, काम करून दिला जात नाही. यांचं काम खोटं काम उघडकीस ये येण्याची दाट शक्यता असल्यामुळे यांनी मला त्रास त्रास देतात आणि काम करून देत नाहीत. आणि प्लस मग याच्या त्रासाला मी कंटाळून संघटनेकडे सावली संघटनेकडे एक अर्ज दिला की मला असं असं ऑफिसमध्ये त्रास चालू आहे. तर त्या त्या अनुषंगाने स संघटनेचे अध्यक्ष अ, संस्थापक माननीय श्री बाबासाहेब महापुरे यांनी लेखी स्वरूपात जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्याकडे अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची सखोल चौकशी होण्यासाठी खाली अर्ज आलेला आहे. त्या अनुषंगाने काल आम्हाला घरी जात असताना अ, मी व आमचे चांदभाई शेख अ, यांना आम्हाला रस्त्यात अडून सदर अ, पुरवठा निरीक्षक यांचे पती सतीश थोरात यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी आमच्या जीवितास जर काही घडलं, ॲक्सिडेंट असेल, कुठल्याही स्वरूपाचं काही क्षणाला आमचं काही झालं तर एस एस सी सर्वस्वी जबाबदार ऑफिसची आणखी एक व्यक्ती आणि सदर दीपाली मॅडम व अ, सतीश थोरात हे जबाबदार असतील.
आमचे दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख हे तहसीलमध्ये मनुष्यबळ कर्म तांत्रिक मनुष्यबळ कर्मचारी म्हणून काम करतात. त्यांच्यावर झालेला अन्याय याकरता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दिवस मॅडमकडे तक्रारी दाखल केल्या. त्यानुसार त्यांचे चौ सदरील अर्जानुसार त्यांच्या चौकशी करण्याचे पत्र तहसील कार्यालयात आले. यामुळे व्यथित होऊन पुरवठा निरीक्षक हवाले मॅडम यांनी त्यांच्या पतीला सांगून का हे आम्हाला त्रास देतात, असं करते तसं करतात, असे खोटे नाट्य सांगून काल त्यांचे हवाले मॅडम यांचे पती यांनी काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजता बाबळगाव फाट्यावरती बाबळगाव फाट्याच्या पुढं वळणावरती मला आणि माझे मित्र दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख यांना अडवलं. अडवून आम्हाला त्यांनी धमक्या दिल्या का तुम्ही नीट राहा, तुम्ही जर ना आमच्या मॅडमच्या नादी लागता तर तुमचा आम्ही कायमचा काटा काढू, तुम्हाला बीड पद्धत माहीत आहे का, तुमचा बीड पॅटर्न करू. अशा पद्धतीने आम्ही दोघंही दिव्यांग आहे. आम्ही दोघंही दिव्यांग असल्यामुळे आम्ही ते घाबरून गेलो. आम्ही त्यांना म्हणलो साहेब साहेब नाही, आम्ही कागदान चालू कागदान चालू आम्ही कागदान चालले माणसं, आम्ही काही वाईट बोलणार नाही, अशा पद्धतीने आम्ही बोललो. परंतु हवाले मॅडम आणि त्यांचे मिस्टर थोरात यांच्या जीव यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे आणि त्यामुळं आमची एवढीच मागणी आहे का त्यांच्यावरती कायद्यानुसार विविध कलमानुसार कारवाई व्हावी. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींना दमदाटी करणं, दिव्यांग व्यक्तींना जीवे मारण्याची धमकी देणं, यामुळे त्यांच्यावर दिव्यांग अधिनियमानुसार देखील कारवाई व्हावी ही विनंती.
तुम्ही आज काय केलं इथे?
आज आम्ही आलो पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशन आल्यानंतर आमच्या दिव्यांग संघटनेचे जे काही आमचे पदाधिकारी आहेत सगळे आम्ही आलो आणि आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं का कालचीच घटनाक्रम झाला तो त्यांना सांगितला का अशा अशा पद्धतीने काल झालं आणि आम्हाला त्यांच्यावरती तक्रार दाखल करायची आहे, तर आमची तक्रार घ्या.
घेतली का तक्रार?
त्यांनी आमची फक्त सध्या सध्या सध्यापुरती तक्रार त्यांच्या नोंदवहीमध्ये लिहून घेतलेली आहे आणि लिहून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं का आता म्हस्के साहेब येतील आणि म्हस्के साहेब आल्यानंतर म्हस्के साहेबाकडे तुम्ही सविस्तर तुमची तक्रार दाखल करा.